पुण्यात गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरता खूप वाढलेली आहे आणि ते आपल्याला पुण्याच्या मध्यभागी म्हणजेच पेठांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आत्ता आपण आलेलो आहोत दगडूशेठ गणपतीच्या अ, मंदिरामध्ये, जिकडे अ, बाप्पाचं आगमन होणार आहे आणि इकडे दरवर्षीप्रमाणे एक मोठं आणि भव्य असं मंदिर साकारण्यात येणार आहे. मागच्या वर्षी अयोध्येतलं प्रभू श्री रामांचं मंदिराची प्रतिकृती इकडे साकारण्यात आलेली होती. तसंच यावर्षी हिमाचलमधल्या अ, भगवान अ, शिवाची अ, हिमाचलमधली अ, जे जटोली नावाचं मंदिर आहे अ, त्याची प्रतिकृती साकारण्यात अ, येणार आहे. तर त्याचं नक्की काय वैशिष्ट्य आहेत आपण जाणून घेऊयात. आत्ता आपल्यासोबत आहेत अ, दगडूशेठ गणपती मंडळाचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी सर. तुमचं खूप खूप स्वागत आहे N D T V मराठीमध्ये. सगळ्यात पहिले अ, आम्हाला जाणून घ्यायचं आहे की जटोली मंदिरच का?
आपण दरवर्षी भारतातल्या विविध मंदिरांच्या प्रतिकृती या देखाव्याच्या स्वरूपामध्ये मांडत असतो. त्याच्या मागची भूमिका हीच असते की आपल्या देशाच्या सांस्कृतिक वैभवाचा परिचय हा इथल्या नागरिकांना व्हावा आणि यातनं राष्ट्रीयत्वाची भावना अधिक दृढ व्हावी. त्या दृष्टिकोनातनं मागच्या वर्षी आपण अयोध्येचं प्रभू श्रीरामांचं मंदिर याची प्रतिकृती साकारली होती आणि यावर्षी हिमाचल प्रदेशमधील जटोली येथील शिवमंदिराची प्रतिकृती या ठिकाणी आपण स्थापन करतोय, जेणेकरून आपले ज्या आध्यात्मिक बाबी आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचाव्यात, त्याचे गूढार्थ पोहोचावेत, त्या मंदिराची रचना स्थापत्यशैली पोहोचावी आणि वेगळ्या अर्थाने एक चांगला संदेश संपूर्ण जावा. ह्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यातल्या लोकांची या ठिकाणी आपल्या पुण्यातल्या लोकांची त्यांच्याबरोबर एक नाळ जोडली जात असते, असा पण एक हेतू आहे. कारण लोकमान्य टिळकांनी जो उत्सव सुरू केला तो समाज एकसंघ होण्यासाठी केला, समाजाचं प्रबोधन होण्यासाठी केला. त्या दृष्टिकोनातनं या सजावटी देखील आज तो संदेश देणारा ठरताय. त्यामुळे जटोली शिवमंदिराची प्रतिकृती यावर्षी आपण केलेली आहे.
अ, जटोली मंदिराचं काही एक वैशिष्ट्य काय आहे? अ, जटोली मंदिर हे किती प्राचीन काली अ, का- कालीन आहे, त्याच्यातलं काय वैशिष्ट्य?
असं सांगितलं तर जटोली शिवमंदिर हे जे आत्ता बांधलेलं आहे ते एशियातलं सर्वात हायेस्ट टॉलेस्ट मंदिर आहे आणि त्या ठिकाणी भगवान शंकरांचं जे शिवलिंग आहे ते अतिशय प्राचीन आहे. असं म्हटलं जातं की ज्या वेळेला गंगा पृथ्वीवर अवतरण झाली तेव्हा भगवान शंकरांनी तिला आपल्या जटेमध्ये धारण केलं, ते स्थान त्या ठिकाणी आहे. असं त्या स्थानाचं एक वेगळंच आध्यात्मिक स्पिरिच्युअल महात्म्य आहे. त्यामुळे अनेक भाविकांची श्रद्धा आहे आणि गणपती उत्सवामध्ये आपल्या दगडूशेठ बाप्पांच्या करिता या मंदिराच्या प्रतिकृतीचं प्रयोजन हे ह्याच कारणाने आपण केलेलं आहे. कारण भगवान शंकरांच्या घरी मुद्गल पुराणानुसार लीलेच्या स्वरूपात गणपती बाप्पांचे शिवपार्वतीच्या घरी आठ कोटी अवतार झालेत असं मुद्गल पुराण आपल्याला सांगतं. हे एक वेगळं नातं आहे. ह्यातनं आपल्या ज्या आध्यात्मिक गोष्टींचं वैभव आहे ते देखील समाजासमोर येत असतं.
अ, नक्कीच. आपण आता इकडे अ, दगडूशेठ गणपती मंदिराचं अ, म- अ, जिकडे ग- दगडूशेठ बाप अ, दगडूशेठ गणपती जिकडे विराजमान होणार आहेत, अ, तिकडची प्रतिकृती आपण ती साकारणार आहोत. तर या प्रतिकृतीचं वैशिष्ट्य काय?
आपल्या या उत्सव मंडपात आपण बघतोय याला अठरा पिलर आहेत, याला पाच कळस आहेत आणि एक मुख्य मुख्य उंच कळस आहे ज्याची उंची ही जमिनीपासून एकशे चाळीस फुटावर आहे आणि अतिशय कलात्मक अशी ही सजावट ही अमन विधाते मुंबईचे कलाकार यांनी केलेली आहे. आणि आपल्या बाप्पा ज्या मखरामध्ये विराजमान होणार आहेत ते मखर अतिशय कलात्मक पद्धतीने त्यांनी सजवलं आहे. त्याच्यामध्ये वर कीर्तिमुख लावलेलं आहे आणि या म मखराला सगळे डिझाईन्स केलेले आहेत वेगवेगळ्या स्टोन्सच्या, जेणेकरून रत्नजडित असं मखर ते आपल्याला वाटेल आणि त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्याकरता विराजमान झालेले भक्तवत्सल दगडूशेठ बाप्पा आपल्याला दर्शनाकरता दहा दिवस दिसतील.
अ, दगडूशेठ अ, गणपतीचं मिरवणुकीचं कसं अ, नियोजन असणार आहे आणि किती वाजता प्राणप्रतिष्ठा होणार आणि कोणाच्या हस्ते होणार?
सात सप्टेंबरला गणेश चतुर्थी आहे, बाप्पांचं आगमन आहे. मंदिरामध्ये आठ वाजता गणपती बाप्पांची आरती ही त्या ठिकाणी संपन्न होईल आणि साडेआठ वाजता बाप्पांचं फुलांनी सजवलेल्या सिंह रथामध्ये आगमन होईल आणि आगमन मिरवणुकीला प्रारंभ होईल. आणि बाप्पांच्या मंदिरापासून आप्पाबळण चौक, शनिपार, तिथनं टिळक पुतळा आणि टिळक पुतळ्यापासून उत्सव मंडप अशी ही मिरवणूक असणार आहे. आणि बाप्पांचं बरोबर उत्सव मंडपामध्ये दहा वाजता आगमन होईल. त्यानंतर बाप्पांचं मखरामध्ये विराजमान होत असताना आमच्या सुवासिनी मंडळाच्या भगिनी ह्या बाप्पांची ओवाळणी करतील आणि मग मखरामध्ये ते विराजमान होतील आणि बरोबर साधारण सव्वा दहा साडेदहाच्या सुमारास बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना सुरू होईल. अकरा वाजून अकरा मिनिटांचा मुहूर्त आहे. साधारण बारा वाजेपर्यंत हा सगळा विधी हा संपेल, आरती होऊन बाप्पांचा संपेल आणि भक्तांना दर्शनाकरता हे मंदिर खुलं होईल आणि दोनशे चाळीस तास अव्याहतपणे हा उत्सव बाप्पांचा सुरू राहील. जगभरातल्या तमाम लोकांना दर्शन देण्याकरता एकशे बत्तीसाव्या वर्षी बाप्पा ह्याच जागेमध्ये, ही पारंपरिक जागा आहे, दत्त मंदिरासमोरची जागा आहे, या जागेमध्ये बाप्पा विराजमान होतील आणि आपल्या भक्तांकरता दर्शनाकरता ते ते सुद्धा आतुर असतील असं मला वाटतं.
अ, नक्कीच. दुसऱ्याच दिवशी म्हणजे ऋषीपंचमीच्या दिवशी अ, पण आपल्याकडे भरपूर महत्त्व आहे, तर त्या दिवशी काय अ, असणार आहे इकडचं सगळं?
पहिल्या दिवशी गणेश चतुर्थी दिवशी संध्याकाळी ह्या जटोली मंदिराची जी रोषणाई आपण करतो त्याचं उद्घाटन आपल्या देशाचे केंद्रीय सहकार मंत्री आणि नागरी हवाई उड्डाण मंत्री माननीय मुरलीधरजी मोहोळ यांच्या शुभ हस्ते सात वाजता संपन्न होणार आहे. आणि गणपती चतुर्थी हा दुसरा दिवस जो असतो तो ऋषीपंचमीचा असतो, आठ तारखेला रविवार आहे. आणि आपण जवळजवळ चाळीस वर्ष सामूहिक अथर्व शीर्ष पठण हे महिला भगिनी मातांचं या ठिकाणी आयोजित करत असतो. यावर्षी रविवार असल्यामुळे त्याला अधिक प्रतिसाद मिळेल असा आम्हाला विश्वास वाटतो. पहाटे सहा वाजता हा अथर्व शीर्ष पठणाचा कार्यक्रम होईल. त्याच्यामध्ये शंखनाद होईल, ओंकार होईल, प्राणायाम होईल, त्यानंतर गणपती बाप्पाची दोन गणेश गीतं होतील, नंतर अथर्व शीर्ष होईल आणि बाप्पांची महामंगल आरती होईल. पंचेचाळीस मिनिटाचा हा कार्यक्रम असतो आणि नंतर बाप्पांचं दर्शन घेऊन भगिनी आपल्या मार्गस्थ होतील. ह्या गणपती उत्सवाला एक मांगल्याचं स्वरूप यावं, त्याचं पावित्र्य वाढावं याकरता आपल्या भगिनींना, मातांना या उत्सवामध्ये समाविष्ट करण्याचा प्रयोग आपण चाळीस वर्षापूर्वी केला आणि त्याचं खूप मोठं आज फलश्रुती त्याची झालेली आहे. महाराष्ट्रात सगळ्या मंडळांना हा उपक्रम करूशी वाटतो.